मित्रांनो, अजितदादा पवार यांचे अंतिम संस्कार पार पडलेला आहे, तो कार्यक्रम पार पडलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये एक महत्त्वाचे आणि लक्षणीय विषय जे तुमच्या निदर्शनास आणून देऊन इच्छितो मी, तो म्हणजे अमित शहा यांची उपस्थिती. मित्रांनो, त्या कार्यक्रमाला नरेंद्र मोदीजी यांची उपस्थिती नव्हती. त्याला कारण आहे ते म्हणजे सुरक्षेच्या कारणावरून. असो मित्रांनो, पण अमित शहा यांची उपस्थिती होती आणि त्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे जे केंद्रीय केंद्रीय अध्यक्ष आहेत, राष्ट्राध्यक्ष आहेत त्या पक्षाचे, ते त्यावेळी उपस्थित उपस्थित होते. मित्रांनो, संशयाचे ढग आणखीन ग गडद झालेले आहेत. ह्या जो प्रकार घडला, अपघात झाला, तो अपघातच होता की आणखी अन्य काय होतं याबद्दल संशयाचे ढग थोडेसे गडद झालेले आहेत. मी असं का म्हणतो याच्यावरतीच आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, दादा यांचा अंतिम संस्कार झालेला आहे, अजितदादा यांचा अंतिम संस्कार झालेला आहे आणि त्या अंतिम संस्काराला अनेक दिग्गज नेत्यांनी उपस्थिती लावली होती. त्या नेत्यांमध्ये लक्षणीय जो उपस्थिती होती ती म्हणजे अमित शहा यांची, आणि ते ह्या देशाचे गृहमंत्री आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष यांची उपस्थिती होती, हे लक्षणीय आहे. मित्रांनो, त्याबरोबर मी एक संशय व्यक्त करतोय संशय व्यक्त करतोय आणि त्या संशयाचे ढग गडद आहेत असं मी म्हणतोय. अनेक कारण आहेत मित्रांनो, त्यामधील आपण काही मुद्दे उपस्थित करू. मला जो संशय वाटतोय, जे काही मुद्दे आहेत ते तुमच्यासमोर मी मांडणार आहे. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे दोन पक्ष एकत्र येणार होते, म्हणजे शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी आणि दुसरा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी, म्हणजे जो अजितदादा पवार त्यांचे राष्ट्राध्यक्ष होते, राष्ट्रीय अध्यक्ष होते, असा तो पक्ष. याची दोघं एकत्र येणार असं बोलणं चालू होतं. आणि ज्या दिवशी अजितदादा पवार बारामतीलाच गेले, ज्यावेळी हा अपघात घडला त्या दरम्यानच, त्याच्यानंतरच याची चर्चा होणार होती आणि ते जाहीर केलं जाणार होतं. मित्रांनो, हा मुद्दा लक्षात घ्या. आता इथे महत्त्वाची गोष्ट काय आहे की जर उद्या सकाळी हे दोघं एकत्र आले, दोन्ही पक्ष एकत्र आलेत, तर इथे प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे त्या पक्षाचा अध्यक्ष लक्षात, त्या पक्षाचा अध्यक्ष, केंद्रीय अध्यक्ष, प्रमुख. आता इथे शरद पवार यांना निवृत्ती घ्यावी लागली असती, कारण अजितदादा पवार यांनी त्यांच्याकडे परत ती सूत्र दिली नसती, तेवढं त्यांनी ते धाडस दाखवलं नसतं. कारण का, शरद पवारांचं जे राजकारण आहे, त्यांची राजनीती आहे, त्यांचे षडयंत्र आहेत, त्यांची रणनीती आहे, हे पाहता परत शरद पवार यांच्या हातात ती सूत्र गेली नसती. म्हणजे ह्या पक्षाचे जरी दोघं एकत्र आल्यानंतर एक झाल्यानंतर तो राष्ट्रवादी पक्षच म्हटला गेला असता, त्याचं नामकरण राष्ट्रवादी पक्षच म्हणून झालं असतं. त्या राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष कोण राहिले असते तर अजितदादा पवार. आणि हीच नामुष्की ही नामुष्की कदाचित शरद पवार यांच्यावरती ओढवली असती. लक्षात आलं का? शरद पवारांवरती ही नामुष्की ओढवली असती की त्यांची हयातीमध्ये ते ह्या पक्षामधून बेदखल झाले म्हणून त्यांना पाय उतार करावा लागला म्हणून. लक्षात आलं का मित्रांनो? मी जे मुद्दे तुमच्यासमोर मांडतोय ते लक्षणीय आहेत. दुसरा विषय, एका ज्येष्ठ नेत्याने जे काय वक्तव्य केले होते की याच्यावर राजकारण करू नका, हा निव्वळ अपघात आहे. आता त्या ज्येष्ठ नेत्याच्या मुखातून निघालेले जे काय वाक वक्तव्य असतात ते या उलटच असते. ज्या ज्या वेळी त्यांनी जी वक्तव्य केल्या त्याच्या विपरीतच तुम्हाला त्याची उत्तरं सापडली असती. लक्षात आलं का? त्यांनी जर धर म्हटलं की तो मार असेल आणि मार म्हटलं की ती धर असेल. अशा त्या नेत्याच्या मुखातून निघालेले ते वक्तव्य, आता ते तुम्ही समजून जा कोण आहे ती व्यक्ती. मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की आता हा पक्ष जर अजितदादा पवार यांच्याच नेतृत्वाखाली राहिला असता तर याचे प्रत्येक सूत्र आणि सूत्रधार हे अजितदादा पवार असते. म्हणजे इथे आणखीन कोणाची दखलंदाजी चालवून घेतली गेली नसती. साधा सरळ प्रश्न. मग ह्या गोष्टी कुठेतरी दुःखदायी, वेदनादायी, मनस्ताप करणाऱ्या असत्याच कोणाला तरी, नाही का मित्रांनो? आता सुप्रिया सुळे यांना उद्या सकाळी भारतीय जनता पार्टीबरोबर म्हणजे एन डी एमध्ये हा पक्ष आहेच, म्हणजे सुप्रिया सुळे यांना केंद्रामध्ये एक केंद्रीय मंत्री म्हणून त्यांच्या वर्णी लागला असता, ही सरळ सरळ साधी गोष्ट आहे. लक्षात आलं का मित्रांनो? पण इथे जो प्रश्न उपस्थित होतो तो अन्य कोणाचा तरी होतो, तो समजून जा मित्रांनो.
आता महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळी विमान मुंबईकडून उडालं, उड्डाण केलं आणि सही सलामत ते बारामतीला पोचलं. आता ते बारामतीला पोचल्यानंतर ते लँड होणार होतं, पण ते लँड नव्हता, परत त्यांनी टेक ऑफ घेतला. परत एकदा त्यांनी टेक ऑफ घेतला, परत त्यांनी एक चक्कर मारून आला आणि मग ते लँड होताना अपघातग्रस्त झालं. लक्षात आलं का? मग त्यावेळी तो जो वैमानिक होता, जो चालक होता, त्याच्या मनात संभ्रम निर्माण झाला का? पहिल्यांदा झाला, परत दुसऱ्यांदा पण झाला का? असाही प्रश्न उपस्थित होतो. तो संभ्रम कशामुळे झाला असेल याच्यावरती मी भाष्य केलेलं आहे. कशावर मध्ये तर सनातनी वास्तवावरती. तुम्ही जाऊन तो चॅनलवरती जाऊन माझा तो व्हिडिओ पहा. त्या व्हिडिओची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, हे तुमच्या लक्षात येईल त्याच्यामागे काय कारणं असू शकतात, त्याच्या मनात संभ्रम निर्माण होण्याची, त्याची मनात शंका कुशंका निर्माण व्हायची. लक्षात आलं का? आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की दुसऱ्यांदा ज्यावेळी त्यांनी लँड करण्याचा प्रयत्न केला, उतरवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी जी लँडिंग होती त्या लँडिंगमध्ये जो फ्युअल टँक होता, इंधनाचा टँक होता, त्याचा स्फोट झाला. म्हणजे तो कुठे आपडला? त्या फ्युअल टँकवर आपडला आणि ते इंधन, त्या इंधन त्या स्फोटाबरोबर इंधन सर्वांवरती पडलं आणि सगळे जळवा जळून खाक झाले, जळून मेले. मित्रांनो, पण त्या विमानामध्ये एकूण पाच जण होते, अजितदादा पवार सोडून आणखीन चौदा, ज्यांच्या प्रत्यक्षदर्शनी जिथे ज्यांनी बघितलं, त्यांनी जे काय तिथे वर्णन केलं आहे त्या वर्णनानुसार अजितदादा पवार हे होरपळून गेले होते आणि ते तडफडत सुद्धा होते. लक्षात घ्या, म्हणजे जागेवरती त्यांचा जीव नाही गेला होता, त्यांचा प्राण गेला नव्हता. मला एक प्रश्न उपस्थित होतो, त्या चौघांपैकी एकही व्यक्ती वाचली नाही का? असं का घडलं? सगळे जळून खाक झालेत का? हा संशयाचा प्रश्न आहे मित्र. इथे एक संशय निर्माण होतो. मग त्या विमानामधील एकही व्यक्ती का जगू शकली नाही? जर ती जगू शकली असती, वाचली असती, तर कदाचित तिने काही खुलासे केले असते. लक्षात आलं का? मग एखादी व्यक्ती अर्धमृत असेल तर त्याला वाचवण्याचा सुद्धा प्रयत्न केला गेला का, असाही प्रश्न उपस्थित होता. आणि परत त्यांना कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं तर त्या बारामतीच्या. आता त्या बारामतीमध्ये कोणाचा होल्ड आहे लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळे पाचीच्या पाती पाचीच्या पाची जे इसम होते, जे त्याच्यात प्रवासी होते, त्यांचा अंत झालेला आहे, ते दगावलेले आहेत. प्रश्न उपस्थित होतो, शंका उपस्थित होतात. लक्षात आलं का मित्रांनो? ह्याच्या मागे ते काळे ढग गडद दिसायला लागतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, हे जे काय घडलंय त्याच्या मागे नक्की काय असू शकते? केंद्रीय मं त्या पक्षाचा राष्ट्राध्यक्ष सॉरी त्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष कोण बनणार हा एक प्रश्न आहेच. आता सुनेत्रा पवार ह्या अजितदादा पवार यांच्या जागी मुख्यमंत्री होतील, दुसरा पर्यायच नाही मित्रांनो, दुसरा पर्यायच नाही आहे. आणि जर सुनेत्रा पवार ह्या जर मुख्यमंत्री झाल्या त्याच्यानंतर त्यांच्या हातात सूत्र असतील. आणि ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी अजितदादा पवार यांच्याबद्दल जी वक्तव्य केली आहेत ते माझे जवळचे मित्र होते, आमच्या दोघांमध्ये अगदी सुसंवाद होता किंवा आणि बरंच काय काय ते बोलून गेले त्यांच्याबद्दल. आणि हा जो अपघात झालेला आहे, ही जी काय घटना घडली आहे त्याची पूर्ण चौकशी होईल, ते खोदून काढलं जाईल असं एकनाथ शिंदे सुद्धा बोललेले आहेत आणि अजित देवेंद्र फडणवीस फडणवीसही बोलले आहेत. आणि या अंतिम संस्काराच्या दिवशी ज्या वेळेला गृहमंत्री उपस्थित होते, केंद्रीय गृहमंत्री उपस्थित होते, त्यांनी ह्या संकेत दिलेले आहेत. काही वेळेला ते संकेत असतात मित्रांनो आणि ते समजून घेणं आवश्यक आहे. जे गृहमंत्री उपस्थित होते पण तिथे पंतप्रधान उपस्थित नव्हते. ज्या पंतप्रधानाने इतर वेळेला अन्य वेळेला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या अंतिम संस्काराला हजेरी लावली होती, पण ते यावेळेला उपस्थित नव्हते, पण त्यांच्या जागी गृहमंत्री उपस्थित होते. हे काहीतरी संकेत देत आहेत. ह्याच्यामागे काहीतरी राजकारण आहे, ह्याच्यामागे काहीतरी रणनीती आहे, ह्याच्यामागे काहीतरी वास्तव आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते आणखीन एक संकेत देऊ इच्छितात की अजितदादा पवार आणि त्यांच्या कुटुंबियांच्या मागे भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचे समस्त नेते उभे आहेत, ठाम उभे आहेत, हे ते एक संदेश देऊ इच्छितात. त्यामुळे अजितदादा पवार यांना न्याय मिळेल असा एक तो संकेत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हे जे काय मी प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नानंतर तुमच्या मनात शंका उपस्थित झाली आहे का? तुम्हाला काय वाटत असतील तर तुमच्या मनात जे काय मुद्दे असतील ते मुद्दे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडा, कारण मला हा संशयाचा ढग गडद होताना दिसतोय.
हेच ते वास्तव आहे मित्रांनो. सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलवर जा आणि तिथे मी जो व्हिडिओ केलेला आहे, माझं वक्तव्य मी तिथे केलेलं आहे, माझे विचार मांडले आहेत, ते तुम्ही जाऊन ऐका, म्हणजे तुम्हाला काहीतरी पुष्टी मिळेल त्या गोष्टीची. हा मी संशयाचे ढग गडद का म्हणतोय, काही मुद्दे तुमच्यासमोर ठेवले, एखादा मुद्दा तिकडे झाला असेल, परत कधी लक्षात आलं तर तो मुद्दासुद्धा मी मांडेन. पण हेच ते काय आहे, संशयाचे गडद ढग. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार थोडेसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.